Welcome to Siswa kitchen. आणि आज मी बनवणार आहे लाल तिखट मिठाचा चिवडा. जेव्हा तोंडाला चव नसते आणि दुपारच्या वेळेत कधी काहीतरी असं तिखट वगैरे खावंसं वाटतं तर तेव्हा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर इथे कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर जिरा आणि मोहरी घातलेली आहे आणि त्यानंतर शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे छान आपल्याला परतून घ्यायचे आहेत. शेंगदाणे परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये घातलेला आहे लसूण. लसूण असा ओबडधोबडच टेचून घ्यायचा आहे. त्यानंतर घातलेला आहे भरपूर कढीपत्ता आणि कोथिंबीर. हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये लाल तिखट आणि हळद घातलेली आहे. बस एवढ्या मसाल्यामध्येच आपण चिवडा बनवलेला आहे. आणि आता घातलेले आहेत मुरमुरे. मुरमुरे स्वच्छ करून घेतलेले आहेत चाळून वगैरे. आणि आता घातलेलं आहे मीठ. तर व्यवस्थित 2 स्पूनच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊयात. कढई भरपूर तापलेली आहे आणि फोडणी आपली जळू नये यासाठी मी गॅस बंद करून मिक्स करत आहे. तर अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही हा चिवडा लगेच बनवून खाऊ शकता किंवा थोडासा 15-20 दिवसासाठी स्टोअर करून पण ठेवू शकता. कधी कधी मुरमुरे वातड असतात, तर असा मिक्स करून झाल्यावर एखादं मिनिट परत अजून गॅस ऑन करायचा आहे आणि व्यवस्थित हलवत राहायचं आहे. तर मी घेतलेले मुरमुरे कुरकुरीत होते म्हणून मी गॅस पुन्हा ऑन केला नाही. असेच थंड होईपर्यंत कढईमध्येच ठेवले होते. तर मस्त लाल तिखट मिठाचा कुरकुरीत चिवडा तयार आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय.